नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण गुरुवार स्पेशल थालीची रेसिपी बघणार आहे. चला तर मग वेळ न घालवता थालीची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. भाजीच्या अळूच्या 2 जुड्या घेतल्यात मी, त्या स्वच्छ धुवून अशा बारीक कापल्यात. दांडे पण असे सोलून घ्यायचे आणि बारीक कापून घ्यायचे. आणि त्यात हे ह्या भुईमुगाच्या शेंगा होत्या त्या सोलून घेतल्यात मी आणि 2 तास भिजत घातलेल्या होत्या, त्या टाकून आपण हे कुकरला 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 2 कप पाणी ओतलंय मी त्यात. पाणी ठेवून त्याच्यात ठेवून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला याच्या. हे Kobichi bhaji करायला मी कोबी असा पातळ लांबट कापून घेतलाय. आता टाकायला पातळ असा बटाटा घेतलाय कापून. त्याच्यावर कढई ठेवले, त्यात 1 चमचा तेल टाकायचं आहे. छान तापलं की त्यात 1 चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली, फ्लेम बारीक करून त्यात जिरं टाकायचं आहे 1 चमचा, मिरची, कढीपत्ता, बटाटा टाकलाय आणि झाकून ठेवायचं आपल्याला 1 मिनिट. मिनिटांनी खोलायचं आपल्याला. पाव चमचा हळद टाकायचे, मीठ टाकायचं आहे चवीनुसार, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच करायची आहे. असा पातळ बटाटा कापला की लगेचच बटाटा शिजतो. आता याच्यावर 1 मिनिट आपण झाकण ठेवणार आहे. 1 मिनिट झाले, बटाटा आपला चांगला शिजलाय. आता त्यात आपण भाजी घालूया. ती टाकते मी, पण मिक्स करून घ्यायचे. सर्व भाजी मिक्स करून घेतली मी. आता 1 मिनिट आपल्याला असं फास्ट गॅसवरच त्याला करायला द्यायचे. थोडी कच्चीच ठेवते मी, जर तुम्हाला शिजवायची असेल तर झाकण ठेवून 1 मिनिट तुम्ही वाफ काढू शकता. Kobichi bhaji लगेच शिजते. आणि आपली भाजी रेडी आहे. कोथिंबीर घालून गॅस बंद करते मी. अशी आपली Kobichi bhaji रेडी आहे. आता कुकरला मी डाळ लावून घेते. 1 वाटी ही मडी तुरीची डाळ घेतली मी, त्याच्या मापाने ही पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. दोन्ही डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. डाळ 2 ते 3 वेळा चांगली आपण धुवून घेतली आहे पाण्याने. आता अंगाबरोबर मी पाणी ठेवलं डाळीच्या. तांदूळ पण लावून घेते मी. 1 वाटी तांदूळ घेते. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया 2 ते 3 वेळा. तांदूळ 2 ते 3 वेळा छान धुवून घेतले आहेत मी. आता त्याला ह्या बोटाच्या मापाने आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तांदळाच्या वर असं बोट ठेवून, म्हणजे भात आपला परफेक्ट होतो. जाळी ठेवून त्याच्यावर थोडं पाणी ठेवायचं आहे. डाळ कधी पण खाली ठेवायची, भाताचा डबा वर ठेवायचा, म्हणजे भात फुलायला त्याला जागा मिळते. कुकर लावून घेऊया झाकण आणि 3 शिट्ट्या करून घेऊया.
पण छान आपलं शिजलं आहे 3 शिट्यांमध्ये. आता हे पाणी काढून तुम्ही घोटू शकता, नाही तर डायरेक्ट पण घोटू शकता. आता हे सर्व छान घोटून घेते मी, किंवा पावभाजी स्मॅशरने पण स्मॅश करून घेऊ शकता, शेंगदाणे बाजूला करून. छान असं घोटून घेतलं आहे. आता आपण याला फोडणी द्यायला घेऊया. गॅसवर कढई ठेवले, त्यात 1 ते 2 चमचा तेल टाकायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल टाकू शकता. त्यात अशी भरपूर लसूण चेचून टाकली आहे मी. छान लाल झाली की हा कांदा टाकते मी. त्याचे 2-4 पानं टाकले. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूणची पेस्ट टाकते, आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, पुदिना आहे, घरीच बनवलेली आहे पेस्ट. तेलावर छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले पण टाकून घेऊया. हळद टाकते पाव चमचा, तिखट टाकते 1 चमचा, त्याला टाकते 1 चमचा. करून घ्यायचे ते 1 मिनटं, जास्त करपवायचं नाही आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. मसाले आपले जळता कामा नयेत. लसणीचा छान असा खमंग सुगंध सुटलाय. टाकते थोडेसे. कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकते, ते ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही टाकला तरी चालेल. हे छान आपण स्मॅश करून घेऊया. स्मॅश करून घेतले आपण. त्यात आपण ही भाजी ओतूया अळूची, सर्व मिक्स करून घेऊया. पाणी टाकते मी डबा धुवून आपला. उकाळी आली आहे, आता त्यात आम्ही चिंचेचा कोळ टाकते. 2-3 चिंच भिजत घातलेली, कारण अळूलाही खाज असते म्हणून चिंच टाकायची. आता चिंच टाकल्या म्हणून त्यात आपण 1 खडा गूळ टाकलाय, टाकायचे चवीनुसार. छान मिक्स करून घ्यायचं आहे. उकाळी आली आहे, असं अळूचं फतफत आपलं तयार आहे. त्यात थोडीशी कोथिंबीर घालते आणि एक वाफ काढून बंद करते मी गॅस. 3 शिट्ट्यांमध्ये डाळ आपली छान शिजली. आता त्याला आपण घोटून घेऊया. अंगाबरोबर पाणी ठेवलेलं म्हणून एक्स्ट्रा पाणी पण नाही राहिले आणि डाळ पण आपली छान शिजली आहे. म्हणून कधी पण डाळीच्या अंगाबरोबरच पाणी ठेवायचं. जर वर पण जास्त ठेवलं तर मग डाळ एकीकडे राहते, पाणी एकीकडे राहतं आणि डाळ चांगली शिजली जात नाही. पण डाळ घोटून घेतली आहे मी. आता आपण फोडणी करायला घेऊया. कढई ठेवले, त्यात 1 चमचा तेल टाकते. तेल आपलं तापलंय, त्यात 1 चमचा मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली, त्यात 1 चमचा जिरा टाकायचा आहे. पण छान तडतडलं, ते आधी बारीक करून घ्यायचं आहे. राई जिरं तडतडल्यावर मग त्यात हे हिंग टाकायचं आहे पाव चमचा, नाही तर हिंग वगैरे आपलं जळू शकतं. त्यात हा 1 टमॅटो, 2 हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता टाकते मी. मिक्स करून घेऊया टमॅटोनी. टाकून ठेवायचं आहे, म्हणजे टमॅटो छान आपला नरम पडेल. झाले, टमॅटो छान असा नरम पडलाय. थोडासा स्मॅश करून घ्यायचा आहे चमच्याच्या उलट्या साईडनी. छान स्मॅश झाला की त्यात पाव चमचा हळद टाकायची आहे. डाळ टाकून मी मिक्स करून घेते. छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला टमॅटो त्यात, म्हणजे टमॅटो आणि डाळ सर्व मिळून येते छान.
त्याची पण उरलेली डाळ सर्व टाकते मी त्यात. करून घ्यायचं आहे. डबा धुवून पाणी टाकते मी. शेंगा या शिजत घातलेल्या थोड्याशा मीठ घालून त्या टाकते. हे सर्व छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ आता किती घट्ट पातळ तुम्हाला हवे त्या हिशोबाने पाणी ओतायचं आहे. मी थोडी घट्टच ठेवते डाळ, एकदम पातळ पण नाही करत. छान अशी उकाळी आली. आता त्यात मीठ घालूया आपण, तर राहून गेलेलं आपलं, आणि कोथिंबीर घालून रेडी आपली डाळ. आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया. हे आपण ताट वाढायला घेऊया. पहिला मी हे मीठ वाढलंय, काकडी, गाजर, Kobichi bhaji, आलूचं फतफत घालून केलेलं Varan, 2 पोळ्या वाढल्या आहेत. अशी आपली गुरुवार स्पेशल थाळीची रेसिपी तयार आहे. कशी वाटली तुम्हाला ही गुरुवार स्पेशल थालीची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. छान अशी तर्री सुटली आपल्या अळूच्या भाजीला. आवडली असेल तर एक लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.